हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
पुन्हा.
नमस्कार. जनसेवा हीच ईश्वर सेवा सोशल फाउंडेशन व मल्लिकार्जुन सेवाभावी संस्था या दोन्ही संस्थेमार्फत सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे रोज सकाळी येथे आलेल्या गरजू रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना अल्पशा आहार म्हणून सकाळचा शिरा आणि उपीट वाटप करून आम्ही त्या लोकांची सेवा करत असतो. तरी आजची सेवा कैलासवासीय विलास पांडुरंग कुलकर्णी यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त येथे त्यांच्या फॅमिलीकडून शिरा आणि उपीट वाटप करून त्यांचे पुण्यस्मरण येथे करण्यात आले. देव त्यांना त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि परिवाराकडून असेच जनसेवेचे कार्य निरंतर घडत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आपण उद्या बोलू.